मित्रांनो नमस्कार सर्वांना, दिवाळी दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आमच्या सबस्क्राईब फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला आनंददायी, शुभदायी आणि सगळ्यांना आनंदाच्या वातावरणात जावं ही आम स- सगळ्यांना आपले अ, एक शुभेच्छा आहेत. तर मित्रांनो, आज सुट्टी आहे आणि स- पूर्ण फॅमिलीसोबत आम्ही आलो इकडे अलिबागमध्ये.
नागा
अलिबागमध्ये नागाव बीच जे आहे ना, त्या बीचच्या बाजूला आपण नेहमी बघतो कोळीनबाय यांचं यूट्यूबवर आपण बघतो, यूट्यूब फेसबुकला व्हिडिओ बघतो.
कोलिन बाय.
तर या हॉटेलमध्ये आपण आलोय बघा, त्यांचं कोळीनबाय फेमस हॉटेल आहे नागाव बीचच्या बाजूला. तर आपण देखील चालणार आहोत तिकडे आणि या हॉटेलमध्ये त्यांचं जे फूड सी फूड आहे त्याचा आपण आनंद घेणार आहोत. चला जाऊया आणि कोलिनबाईंना पण आपण त्यांची पण भेट घेऊ.
चला तर मग आपण पुढे एंट्री घेऊया. चला चला, कोलिन बायला भेटायला जाऊया. चला.
मित्रांनो, आपण आता आलोय आणि फिलिंग अशी आहे पूर्ण कोळीवाडे नाहीत का?
नाही, त्यांनी हो, पण मी आता विचारलं, ते म्हणाले ते दिवाळीच्या पहिल्या दिवस म्हणून घरी आहेत आणि काहीतरी शूटिंग आहे. म्हटलं मग इथे नाही का शूटिंग करणार, इथे करतात आम्ही बघतोय रील मध्ये. पण त्या म्हणाल्या, ते म्हणतायत की एखाद्या येतील सुद्धा, तुम्ही पण जाऊन सगळ्याकडे. मी पण त्याला ते सांगितलं, पण मी म्हटलं मी सध्या नाही.
मित्रांनो, आपण बघतोय इकडे आपण कोलिनबाईचं ते हॉटेल आणि त्यांचं ते वेगवेगळे पदार्थ बनवत असतात आणि खूप खास खा खासियत म्हणजे चुलीवरचं जेवण आणि इकडचं स्पेशल एक कोळी पद्धतीचं सगळं आपल्याला फिश आपल्याला खायला मिळतील. तर आपण आलो आहे. हे बघा, हा त्यांचं किचन. आपण नेहमी बघतो त्यांचं हे शूट करत असतात इथे त्या चुलीवरती आणि ह्यांचं किचन आहे इथे.
जे काय रेसिपी वगैरे बनवत असतात तिथे बनवत असतात त्या.
इथं त्यांच्या रेसिपी तयार होत असतात.
छान बनवलंय ना.
पण बाबा, त्या बाई नाहीयेत.
कोळीनबाय मला वाटतं घरी गेल्यात असं सांगतात, पण आपण आपण त्यांना बघूया, त्यांची वाट वाट बघू येईपर्यंत.
दिवाळी निमित्त थोड्या घरी आहेत त्या. चला बघूया इकडे या जरा.
चला, लेट्स.
थांब.
पाणी घेऊया तिथून तोंड धुवू काय आम्ही?
मित्रांनो, आले आपण आणि बघा खूप मस्त एकदम असं एकदम युनिक आहे हे सगळं, कारण बाजूलाही त्यांची बाग वगैरे आणि त्या बागेमध्ये हे हॉटेल आहे आणि खूप मस्त सोय आहे, कारण असं एकदम निसर्गाच्या सानिध्यात बसल्यासारखा एकदम फिलिंग आहे. आणि कारण निसर्गच आहे, समुद्र बाजूला आहे आणि निसर्गाचा आनंद घ्यायचा असेल आपल्या इकडं सी फूडचा आनंद घ्यायचा असेल तर आपण कोळीनबाय हॉटेलला एक दिवस अवश्य भेट द्या.
आणि समुद्र काय समुद्र आहे.
इकडे बघा, लहान मुलांसाठी थोडं झुला वगैरे आहे टाइमपाससाठी.
राहायला वगैरे पण असेल वाटतं. राहायला पण देतात वाटतं इथे. कुठे बसूया?
कोळीनबाय हॉटेलचा मेनू कार्ड आहे आणि आपण बघतो याच्यामध्ये सगळे सी फूड आणि त्याच्या पुढे समोर रेट मांडलेले आहेत. आता चिंगी बघा, बहुतेक तिला काहीतरी सुरमई किंवा पापलेट खायचं असं मला वाटतंय स्टार्टरच्या हिशोबाने.
नाही, मला व्हेजच खायचं.
नाही खायचं तुला? व्हेज खायचं आहे? अरे
कालच खाल्ले
तर मित्रांनो, आपण इथे कोळीनबायच्या हॉटेलला येऊन आपण ऑर्डर केलेली आहे. कोकणी प्रियाने केले आहे सुरमई थाळी ना, सुरमई थाळी. प्रिशाने काय केलं तू? व्हेज थाळी. तिला कालच आम्ही पाहुणे गेलो होतो, त्याच्यामुळे तिकडे आम्ही मच्छी वगैरे खाल्ले होते, त्याच्यामुळे तिला आज खायची इच्छा नाही. आणि आम्ही दुसरे केले क्रॅब लॉलीपॉप. बघूया आता आपण नेहमी बघतो त्यांच्या व्हिडिओमधून की आपल्याला काही ना काही वेगवेगळे सी फूड खायला मिळतात वेगवेगळ्या प्रकारचे. आपण देखील त्या सी फूडचा इथे आनंद घेणार आहोत. व्हिडिओ कंटिन्यू करा आणि हा मेनू आल्यानंतर आपण दाखवणार आहोत की त्यांची क्वालिटी आणि जी कशी प्रकारचे त्यांचे फिश फ्राय जे भाजते ते. मित्रांनो, आपण ऑर्डर केली जेवणाची आणि थोडा वेळ लागेल, म्हणजे पंधरा वीस मिनटं तरी जातील. तर आपण थोडा वेळ या कोळीनबाईचं जे हे रेस्टॉरंट आहे त्या रेस्टॉरंटचे म्हणजे पूर्ण त्यांची बाग आहे, त्या बागेच्या आतमध्येच हे रेस्टॉरंट आहे. खूप असं म्हणजे एक शांत वातावरण आणि आपण बघितलं निसर्गाचं सानिध्य आहे, कारण पूर्ण ही नारळाची बाग आहे. इथे आला आम्ही जरा गाडीमध्ये होतो तेव्हा खूप उकडत होतं, म्हणजे खूप गरमी आहे इकडे आणि समुद्राच्या खाऱ्या वाटल्यामुळे खूप गरम होतं आहे. पण इकडे आल्यानंतर एवढं थंड आणि एकदम शांतता वाटली ना की खरंच इथे जेवणाचा आनंद देखील घ्यायला खूप मजा येईल. आपण पाठीमागे बघतोय पूर्ण नारळाची बाग आहे, एकदम शांत वातावरण, बसण्याची आसन व्यवस्था देखील त्या एकदम म्हणजे निसर्गाच्या सानिध्यामधलं आपलं हे भोजन होणं, वनभोजन जसं म्हणतो तसं. आणि इकडे बघतोय पूर्ण नारळा पोकळीच्या बाग आहेत पाठीमागे, सुपारीचे वगैरे झाड आहेत. हे बघा आपण बघतोय हॉटेलचं सगळं आतमध्ये एक दृश्य आहे आणि पाठीमागे ही पूर्ण बागच आहे आणि बागेमध्येच हे हॉटेल आहे. तर मित्रांनो, हे बघा इथं आपण जेवणाच्या आनंदाबरोबर इकडे हा झोपाळ्याचा देखील आनंद घेऊ शकतो इथे, कारण मज्जा वाटते इथे झोपाळ्यावरती.
लाईक करा, शेअर करा.
थोडं जेव जेवणाच्या थोडं टाइमपास इथे म्हणून छान दिसते.
स्टार्टरसाठी क्रॅब लॉलीपॉप आपण घेतलेले आहे. स्टार्टर मेनू आले पहिलं.
आंगडा काय आंगडं आपण हे बघा क्रॅब आपण हे लॉलीपॉप सांगितले होते कोलिनबाईच्या हॉटेलमधले क्रॅब लॉलीपॉप आपण ते बघतोय. तर आपण आता आनंद घेणार, बघूया कसं टेस्ट आहे त्याची ते. हे बघा क्रॅब क्रॅब लॉलीपॉप आपण याचा आनंद घेतोय. मस्त एकदम. कसा आहे क्रॅब लॉलीपॉप?
मस्त, अप्रतिम,
खूप छान आहे ना, एकदम अप्रतिम अशी टेस्ट आहे त्याची. आपण चिकन लॉलीपॉप वगैरे खातो, पण हा क्रॅब लॉलीपॉप पहिल्यांदाच बघितला आहे आणि ते आपण खाल्ला देखील. खूप चांगलं बनवलेलं आहे ते.
छान लागतं, एक नंबर.
ते कसे टेस्ट? एक नंबर आहे ना.
मित्रांनो, आता आपण कोळीनबाईच्या हॉटेलला जे इथे जे काय ऑर्डर केली होती त्यामध्ये बघा ही फिश थाळी आहे, सुरमई थाळी. आणि आपण बघताय दोन मोठमोठे पीस आहेत आणि सोबत सोलकढी आणि सोबत रस्सा आहे आणि तांदळाची भाकरी. तसेच आपण व्हेज व्हेजिटेरियन असाल तर इथे व्हेज देखील थाळी आहे. याच्यामध्ये बघा व्हेजमध्ये सगळं काय आहे, चना मसाला वगैरे आहे आणि डाळ, पापड, असं भाकरी आणि सोलकढी इकडे देखील आहे. आपण दोन्ही प्रकारचे इथे आनंद घेऊ शकता, व्हेज नॉन व्हेज. बघा थाळी मजा येणार, आपण बघूया का. मित्रांनो, सुरमई थाळी मागवली होती आणि आपण सुरमई थाळी आलेली आहे. मोठी खूप आहे बघा, मोठा पीस आहे आणि आपण टेस्ट घेतोय. होय, छान टेस्ट आहे. ओके, होय सर, ओके, होय सर. नाव नाही माहिती मला, म्हणून ज्यांना माहिती नाही ना आता कसं खाता येत नाही ना, हां त्यांना ठीक आहे.
मच्छी वगैरे येते ना. रीनाने पण छान बनवलं.
आता आपलं जेवण वगैरे झालेलं आहे, खूप छान असं जेवण होतं. आणि सी फूड तर बघितलं तर खूप आम्ही जे सुरमई थाळी घेतली होती, नंतर क्रॅब लॉलीपॉप घेतले होते आणि नंतर प्रॉन्स राईस घेतलं होतं, म्हणजे आपलं कोळंबी भात. खूप छान टेस्ट होती. आपण देखील इथे येऊन एक दिवस अवश्य भेट द्या आणि इथल्या भोजनाचा अवश्य लाभ घ्यावा आणि आनंद घ्या. खूप छान असं. आणि आपण बघतो कोळीनबाईचं किचन आहे, त्यांचं जे व्हिडिओ आपण शूट करतो त्या वे या ठिकाणी जे शूटिंग होते. तर कोकणी प्रिया बघा इथे, ती देखील इथे थोडा शूट करूया आपण तिथं. मित्रांनो, आपण कोळीनबाईच्या या किचनमध्ये आपण येऊन इथं भेट दिली आणि जेवणाचा देखील आनंद घेतला. खूप चांगल्या प्रतीचं जेवण होतं आणि सी फूड म्हणजे खास सी फूडसाठी प्रसिद्ध आहे. त्यांनी इथे जे बनवले त्यांचं मसाले वगैरे आणि त्याची येणारी टेस्ट खूप चांगली होती. आपण हा व्हिडिओ संपूर्ण बघितला त्याबद्दल सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद. चला, तर आज आपण इकडे बघा, आपण जेवण झाल्यानंतर कोळीनबाईचं जे इकडे स्टॉल आहे त्याच्यामध्ये त्यांनी बनवलेले मसाले, याच्यामध्ये आपण बघतो इकडे कोकम सर्व वेगवेगळे सरबत आहेत.
बघा, हे कोकम, आलम, आमसूल वगैरे आहे. त्यांचे घरगुती मसाले आणि त्यांचे प्रोडक्ट इकडे. फिश फ्राय आहे, हे तंदूर फ्राय वगैरे आहे त्याच्यामध्ये, हे हळद पावडर, इकडे मालवणी मसाले आहेत. आणि इकडे वेगवेगळे पदार्थ आहेत, म्हणजे आपले कोकणचं जे सगळे जेवढे पदार्थ आहेत तिकडे मिळण्याचं ठिकाण आहे. इकडे कोकम सरबत काय घेतलं आपण?
चटणी,
कोकम सरबत, चटणी आणि
आगळ, तिलकूट आणि ही लसण, खोबरं आणि लसणाची चटणी आणि मसाला घेऊया.
हे तिळकुट घेतले, लसण खोब तिळकुट घे पाहिजे अजून एक. इकडे बघा, हे वेगवेगळे सरबत आहेत इकडे. हे सगळे आपल्या कोकणातील मिळणारे सगळे प- जेवढे अं, काही अं, आहेत अं, पदार्थ त्याच्यामधनं ते तयार केलेले आहेत. समजा इथे आवळा सरबत आहे, अं, कोकमाचं सरबत आहे आणि हे बघा फणसाचे गरे सुकवलेले इकडे,
बाबा, मला किचन.
कैरीचे वगैरे वेगवेगळे पदार्थ आहेत इकडे साठवण केलेले. आणि तिलकुट घे नाही का अजून तिलकुट?
बाबा, Electric candy.
हम्म. मागे माणसाने काहीतरी घेतलेले.
बाबा, मी काय देऊ देऊ का?
हे बघा, हे सगळ्या पाचक वडे वगैरे, त्यामध्ये आळ्याचं हे वडे बनवलेले आहेत. नंतर इकडे आपण फणस पोळी वगैरे आहे. हे बघा नलिनी काकू.
कानातले पण आहेत.